अंबादेवी मंदिर, अमरावती, विदर्भाची कुलदेवता. अमरावती शहराच्या मध्यभागी असलेले अंबादेवी मंदिर हे केवळ एक प्राचीन मंदिर नाही, तर ते विदर्भाच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. हे मंदिर विदर्भाची कुलदेवता म्हणून ओळखले जाते आणि हजारो वर्षांचा समृद्ध इतिहास या मंदिराला लाभलेला आहे.
अतिपुरातन इतिहास.
अंबादेवी मंदिराच्या इतिहासाचा नेमका काळ निश्चित करणे कठीण असले तरी ईस अठराशे सत्तरच्या हैदराबाद गॅझेटियरनुसार हे मंदिर हजारो वर्षांपूर्वीचे आहे. स्थानिक लोकांच्या सांगण्यानुसार एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धात अंबादेवीची मूर्ती एका लहानशा हेमाडपंथी मंदिरात होती. यापूर्वीचा इतिहास अज्ञात आहे. संशोधकांचं मत आहे की माता अंबादेवीची वालुकेची मूर्ती अतिशय प्राचीन आहे. विदर्भ नावाच्या प्राचीन राजघराण्यातील राजा भीष्मकाची राजधानी कुंडिनपूर कौंडण्यपूर होती आणि अंबादेवी हे त्यांचे कुलदैवत होते. याच मंदिरातून राजा भीष्मकाची कन्या रुक्मिणी हिचे श्रीकृष्ण भगवानांनी हरण करून विवाह केला, अशी पूर्वापार मान्यता आहे. ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या लग्नाची पत्रिका माते अंबिकेच्या नावाने पाठवण्यात आली होती, असे सांगितले जाते. यावरून या मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व आणि लोकप्रियता दिसून येते. मंदिराचा विकास. कालांतराने मंदिराच्या संरचनेत आणि सुविधांमध्ये वाढ झाली. इ स अठराशे नव्वदमध्ये मंदिराच्या अतिथीगृहाची दोन मजली इमारत बांधली गेली. त्यानंतर इ स अठराशे पंच्याण्णवमध्ये मारुती मंदिर आणि दुर्गादेवी मंदिराची जागा तयार करण्यात आली. मंदिराची दोन शिखरे इ स अठराशे शहाण्णवमध्ये बांधण्यात आली, ज्यामुळे मंदिराला एक भव्य स्वरूप प्राप्त झाले. भक्तांच्या श्रद्धेचे प्रतीक म्हणून इ स एकोणीसशे पाचमध्ये अंबादेवीच्या मूळ चांदीच्या मूर्तीला सोन्याचा मुलामा असलेला प्रसन्न मुखवटा तयार करण्यात आला. आजही मंगळवार, पौर्णिमा, अमावस्या, नवरात्र आणि महत्त्वाच्या सणांच्या दिवशी देवीला हा मुखवटा आणि संपूर्ण सुवर्णालंकार तसेच जडजवाहीर चढविले जातात. सामाजिक बांधिलकी. अंबादेवी मंदिराने केवळ धार्मिक महत्त्वच जपले नाही, तर सामाजिक बांधिलकीही दर्शविली आहे. इ स एकोणीसशे चोवीसमध्ये परदेशी मालावर बहिष्कार घालण्याच्या आंदोलनात मंदिराने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. त्यानुसार विदेशी साखरेपासून बनविलेली मिठाई मंदिरात न आणण्याचा ठराव करण्यात आला, जो स्वदेशी वस्तूंच्या वापराला प्रोत्साहन देणारा होता. इ स एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मंदिराच्या सभागृहाचा जीर्णोद्धार करण्यात आला, ज्यामुळे भाविकांसाठी अधिक चांगली सोय उपलब्ध झाली. शक्तिपीठ आणि श्रद्धास्थान. अंबादेवी मंदिर भारतातील प्राचीन शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. या मंदिराला जगन्नाथ रुक्मिणीचे माहेर आणि श्रीकृष्णाचे सासर म्हणूनही ओळखले जाते. अनेक दुःखी आणि निराश्रित लोक येथे सुख आणि आश्रय शोधण्यासाठी येतात. त्यामुळे हे मंदिर अनंत दुःखितांचे सुखस्थान आणि निराश्रितांचे आश्रयस्थान बनले आहे. सर्वांसाठी हे मंदिर एक पवित्र आणि श्रद्धाळू स्थान आहे, जिथे जगदंबेच्या चरणी नतमस्तक होऊन शांती आणि समाधान प्राप्त होते. अशा प्रकारे अंबादेवी मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते इतिहास, संस्कृती आणि श्रद्धेचे एक अद्वितीय संगम आहे, जे पिढ्यानपिढ्या भाविकांच्या मनात आदराचे स्थान टिकवून आहे. अमरावती येथील अंबाबाई मंदिराच्या आजूबाजूला काही प्रसिद्ध देवळे आहेत, जसे की श्री अंबादेवी मंदिर, अमरावती हे लोकप्रिय वार्षिक उत्सव आणि आकर्षक अलंकारिक स्थापत्य यासाठी ओळखले जाणारे ऐतिहासिक हिंदू मंदिर आहे. हे मंदिर अमरावती शहराच्या मध्यभागी आहे आणि ते शहरातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे. श्री एकविरा देवी मंदिर, अमरावती हे अमरावती शहरातील आणखी एक लोकप्रिय हिंदू मंदिर आहे. हे मंदिर शहराच्या मध्यभागी आहे आणि ते शहरातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे. हे अमरावती येथील अंबाबाई मंदिराच्या आजूबाजूला असलेल्या अनेक देवळांपैकी काही आहेत. या शहरात अनेक इतर धार्मिक स्थळे आहेत, ज्यात मस्जिदी, चर्च आणि गुरुद्वारे समाविष्ट आहेत.